इकडे मस्त असा धो धो पाऊस पडून राहिला आहे आणि आपण त्या पावसामध्ये मस्त अशी गरमागरम खीर आपण टेस्ट करणार आहोत. ही आहे आपली खीर, मस्त टेस्टी टेस्टी. चला आपण आता टेस्ट करूया. मी सांगते आता की खीर कशी बनवते. खूप सुंदर, खूप मस्त. अशा पावसाच्या वातावरणामध्ये लोक भजी खातात, मी खीर खात आहे. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बुद्ध पौर्णिमे निमित्ताने आज आपण शेवळ्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी एक बाऊल शेवळ्या घेतलेल्या आहेत. या आहेत शेवळ्या आणि हे आहेत पिस्ते, बदाम आणि काजू. हे आहे मनुके, दोन प्रकारचे मनुके आहेत, काळा आणि पिवळा. आणि ही आहे साखर. आपल्याला लागेल तेवढा आपण कमी जास्त गोड करू शकतो या. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे आणि वेलची आणि जायफळची पूड आपण टाकून घेणार आणि खूप सुंदर अशी टेस्टी अशी आपण खीर बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गॅस पेटवून घेऊया आणि शुद्ध अशी मस्त अशी आपण खीर बनवूया. त्यासाठी आपण मस्त असं घरचं साजूक असं तूप टाकून घे टाकून घेणार आहोत. तर तेही तीन चम्मच. पोहे खायच्या चम्मचनी मी तीन चम्मच टाकलेला आहे. आपल्याला आणखी जर तूप हवं असेल तर आपण जास्त पण टाकू शकतो या आणि कमी हवं असेल तर कमी पण टाकू शकतो या. मी मीडियम साईजमध्ये घेतलेला आहे. आता हे तूप गरम होत आहे. मी ही चहाची चाळणी घेतलेली आहे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे. आता ही चाळणी आपण याच्यामध्ये ठेवूया आणि याच्यामध्ये आपण काळे मनुके टाकून घेऊया आणि याला आपण तळून घेऊया काळ्या मनुक्याला. आपले काळे मनुके छान तळून झालेले आहेत. आता आता आपण असेच पिवळे मनुके पण तळून घेऊया. खूप फास्टमध्ये तळल्या जातात हे आणि गॅसची फ्लेम आपण कमी करून घेऊया. तूप खूप तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ह्या ज्या शेवळ्या आहेत ह्या शेवळ्या टाकून घेऊया आणि यांना छान आपण तळून घेऊया मंद आचेवरती.
याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया एक लिटर. एक लिटर दूध टाकून घेतलेलं आहे. छान आता याला आपण ढव ढवळून घेऊया आणि याला छान आपण एक दोन उकळ्या काढून घेऊया. तोवर आपण ड्रायफ्रूट क्रश करून घेऊया. आपण क्रशर घेतलेला आहे, यामध्ये पिस्ते आणि काजू टाकून घेऊया सर्वात आधी आणि याला क्रश करूया. आता याच्यामध्ये आपण बादाम टाकून घेऊया आणि याला पण क्रश करून. आपली मस्त पिस्ता, बादाम आणि काजूची छान मस्त अशी भरड झालेली आहे, ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. दोन तीन उकळे आलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया आणि याला छान ढवळून घेऊया. आणि आता परत आपण याला दोन तीन उकळे आणूया, म्हणजे साखर सगळीकडे लागेल आणि मस्त गोड होईल आपली खीर. एक बाउल पूर्ण टाकलेला आहे आपण. आपली खीर आता होत आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पूड टाकून घेऊया. संपली आहे ही, एक चम्मच असेल. आणि आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स अर्धे टाकून घेऊया आणि अर्धे सजावटीला टाकूया. आणि मनुके पण जे आपण तळले होते तेही अर्धे याच्यामध्ये टाकूया आणि अर्धे नंतर टाकूया. आणि गॅस बंद करूया आणि थोडा वेळ याला गार होऊ देऊया. गार झाल्यानंतर आपण सर्व करूया. या बाउलमध्ये आता आपण खीर काढून घेऊया. मस्त छान आलं याला आपण. यासाठी आता आपली खीर एकदम रेडी आहे. चला तर मग आपण सर्व करूया सगळ्यांना.
खूपच टेस्टी झाली ग. आणि याच्यात किसमिसही टाकायची असते का ग? मला हे माहित नव्हतं बाई. खीर मध्ये म्हणजे हे टाका लागते. मी तशीच बनवतो ढडढ पाणी कालच्या पाणी.
एकदम बढिया झाली या शुभांगी टेस्ट खूप छान.
म्हणते मग चांगलीच झाली. आणि म्हणते चांगलीच झाली.
नाही बाई, मी नाही का शुभांगी सारखी बनवून पाहिन, कारण की नाही तर आताच तिनं म्हटलं म्हणून हे तशी करावं लागते खीर.
करावं लागते तशी.
आ म्हणजे कसं करायची अशी?
तेव्हा चांगलं.